नमस्कार, Easy Recipes मध्ये सर्वांचे स्वागत. आज आपण चॉकलेट मिल्कशेक कसा करायचा ते पाहणार आहोत. यासाठी आपल्याला लागणार आहे एक ग्लास तापवून थंड केलेले दूध, दोन स्कूप चॉकलेट आईस्क्रीम, एक टीस्पून साखर, दोन ते तीन बर्फाचे तुकडे, एक चतुर्थांश चमचा कोको पावडर आणि एक चतुर्थांश चमचा खिसलेले व्हाईट चॉकलेट. सर्वात प्रथम मिक्सरचे एक भांडे घेऊया. यामध्ये एक ग्लास तापवून थंड केलेले दूध ओतूया. यात एक टीस्पून साखर, एक चतुर्थांश चमचा कोको पावडर, एक स्कूप चॉकलेट आईस्क्रीम आणि दोन ते तीन बर्फाचे तुकडे टाकूया. झाकण लावून सर्व साहित्य मिक्सरला फिरवून घेऊया. एका ग्लासमध्ये तयार केलेला मिल्कशेक ओतूया. यात एक स्कूप चॉकलेट आईस्क्रीम टाकूया. यावरती खिसलेले व्हाईट आणि डार्क चॉकलेट टाकूया. चॉकलेट मिल्कशेक तयार. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा.